नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. श्रीरंग बारणे यांच्या विजयात राष्ट्रवादीची भूमिका निर्णायक, खासदार सुनील तटकरे यांचा विश्वास. महायुतीचा धर्म पाळा, कार्यकर्त्यांना सूचना. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी पक्षाचा जोरदार प्रचार. खासदार श्रीरंग बारणे यांच्या हॅट्रिकसाठी राष्ट्रवादी पक्ष मैदानात. खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ खारघर आणि कळंबोलीत महायुतीच्या वतीने भव्य बाईक रॅलीने जोरदार शक्ती प्रदर्शन. नवी मुंबईतील दिघा येथे व्यावसायिकाच्या हत्येचा प्रयत्न, आरोपींना पोलिसांच्या बेड्या. डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी नंदुरबारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा. खासदार श्रीरंग बारणे यांनी पनवेलमध्ये डॉक्टर आणि वकिलांशी साधला नमो संवाद. मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीचे श्रीरंग बारणे उमेदवार आहेत. कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादीची मोठी ताकद असून महायुतीचा धर्म पाळत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी श्रीरंग बारणे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजवावी अशा सूचना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिल्या आहेत. महायुतीमध्ये विविध राजकीय पक्ष असले तरीही राष्ट्रवादी पक्षाची सर्व ताकद बारणे यांच्या मागे मजबूतीने उभी करा असा सल्लाही त्यांनी दिला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या विजयासाठी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे मैदानात उतरले आहेत. तटकरे रायगड लोकसभा मतदारसंघातून उमेदवार आहेत. 7 मे रोजी रायगड मतदारसंघात मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तटकरे यांनी कर्जतमध्ये राष्ट्रवादीचे नेते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि प्रमुख कार्यकर्त्यांची राष्ट्रवादीच्या जनसंपर्क कार्यालयात बैठक घेतली. मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीचे श्रीरंग बारणे उमेदवार आहेत. कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादीची मोठी ताकद असून महायुतीचा धर्म पाळत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी श्रीरंग बारणे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजवावी अशा सूचना खासदार सुनील तटकरे यांनी दिल्या आहेत. महायुतीमध्ये विविध राजकीय पक्ष असले तरी राष्ट्रवादी पक्षाची सर्व ताकद बारणे यांच्या मागे मजबूतीने उभी करा असा सल्लाही त्यांनी दिला.
पूर्णपणाने सगळा आढावा घेत घेत आणि आपल्यालाही कळत असतं एकंदरीत मतदानाचं. काल मी पेण तालुक्यामध्ये होतो, अलिबागलाही होतो, पलीकडे निजामपूर म्हणजे महाड मतदारसंघात होतो, अदितीच्या मतदारसंघात काल दिवसभरामध्ये जेवढं फिरता आलं ते फिरलो, त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा फिरलो. शेवटी ट्रेंड आपल्याला लोकांचा कळत असतो, म्हणजे ज्यावेळेला आपण फिरत असतो त्यावेळेला कळत असतो. काही ठिकाणी अपवादात्मकरित्या अल्पसंख्याक समाजामध्ये समज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न जरूर झाला आहे, पण त्याही समाजाने आपल्या एकंदरीत विचारावरती विश्वास त्या ठिकाणी ठेवलेला आहे. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण पूर्ण क्षमतेने बारणेंच्या पाठीमागे, शिवसेनेचे किंवा महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण सर्वांनी शक्ती त्या ठिकाणी लावावी आणि दादांनी घेतलेला निर्णय, आपण सामुदायिकरित्या या जिल्ह्यामध्ये घेतलेला निर्णय याच्यावरती मतदाराच्या मार्फत मतदान करून आपण त्याच्यावरती शिक्कामोर्तब करूया. आणि 4 तारखेला ज्या वेळेला मतमोजणी होईल त्याला अलिबाग मतदारसंघातून घड्याळाचा गजर आपल्याला ऐकायला लोकसभा मतदारसंघातून मिळेल, पण त्यावेळेला इथे सुद्धा धनुष्यबाण किंवा कर्जतमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने त्या ठिकाणी असावं अशी पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती करतो.
यावेळी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, दत्तात्रय मसूरकर, अशोक भूपतराव, भरत भगत, अंकित साखरे, संतोष बैलमारे, HR Patil, Bhagwan Bhoir, Ajay Sawant, Sharad Kadam, Manish Yadav, Vaibhav Bhoir, Santosh Gurav, Swapnil Palkar, Babu Pote, Amol Patil, Ranjana Dhule, Vaishali Jadhav, Surekha Khedkar, Shilpa Surve, Anju Sarkar, Kevina Gaikwad यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat. Rashtrawadi काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ बुधवारी रानसई गावातील गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताकदीने प्रचारात उतरला असून खासदार श्रीरंग बारणे यांनी केलेलं काम घरोघरी पोहोचवत धनुष्यबाणाला मतदान करण्याचे आवाहन मतदारांना करत असल्याचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. कर्जत खालापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी ताकद आहे. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खासदार श्रीरंग बारणे यांचा बुधवारपासून स्वतंत्रपणे प्रचार सुरू केला आहे. रानसई गावातील गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. गुरुवारी दिनांक 9 मे रोजी महडच्या वरदविनायक मंदिरातून प्रचार सुरू करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताकदीने प्रचारात उतरला असून खासदार श्रीरंग बारणे यांनी केलेलं काम घरोघरी पोचवत धनुष्यबाणाला मतदान करण्याचे आवाहन मतदारांना करत असल्याचे तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्रीरंग आप्पा बारणे जे महायुतीचे उमेदवार आहे, ज्यांची निशाणी धनुष्यबाण, ज्याचा प्रचार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते. काल खरवली पंचायत समितीमध्ये केले, आज खालापूर नगरपंचायत, कलोते पंचायत समिती. दिवस खूप कमी राहिले आहेत, प्रचाराचा जोर वाढलेला आहे. राष्ट्रवादी आपल्यापर्यंत जास्तीत जास्त कसं मतदान होईल श्रीरंग बारणे यांना, याच्यासाठी प्रयत्न करते आहे. प्रत्येक घरोघरी जाऊन का आप्पा बारणेने जे काम केलं आहे, कशा पद्धतीने आप्पा बारणेने काम केलेलं आहे, मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे, ते काम आम्ही लोकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजेसाठी आम्ही राष्ट्रवादी प्रयत्न करते. आज खालापूर नगरपंचायतमध्ये पूर्ण दिवसभर आमचे खालापूर नगरपंचायतचे शहराध्यक्ष संतोष गुरव असतील, नगरसेविका गुरव मॅडम असतील, आमचे शरदभाई कदम असतील, युवक अध्यक्ष सोनू असतील, इतर सर्व आमचे कार्यकर्ते एकत्र येऊन आज दिवसभर या उन्हामध्ये आम्ही धनुष्यबाणाचा प्रचार करत आहे.
युवक तालुका अध्यक्ष अक्षय पिंगळे, राष्ट्रवादीचे नेते शरद कदम, माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, शिवसेना तालुका प्रमुख संदेश पाटील, नगरसेविका श्वेता गुरव, राष्ट्रवादीचे खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, विजय देशमुख, सोनाली खंडागळे, वैशाली पाटील, गणेश पाटील, राजू गावडे, आनंद पाटील यांच्यासह पदाधिकारी, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खालापूर. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी खारघर आणि कळंबोली शहरात महायुतीच्या वतीने भव्य बाईक रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. कळंबोली शहरात रात्री झालेल्या सभेत खासदार श्रीरंग बारणे यांनी विरोधकांना चांगलेच धारेवर धरले. खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये आणि सभेस आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस भीमसेन माळी, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख परेश पाटील, तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे तसेच भाजप आणि महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel. नवी मुंबईतील दिघा येथे एका व्यावसायिकाच्या हत्येचा प्रयत्न करण्यात आला असून गोळीबार करणारा पोलिसांच्या ताब्यात आहे. एजाज मोहम्मद रफिक खान यांच्या दुकानात शुक्रवारी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास अचानक काही लोक दुकानात आले आणि त्यांनी कर्मचाऱ्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. ही बाब एजाजला समजताच तो तात्काळ तेथे पोहोचला. चोरट्याने एजाज खानला पिस्तूल दाखवून गोळीबार केला. गोळी पिस्तुलात अडकल्याने व्यावसायिकाची सुटका झाली. यावेळी अन्य आरोपी तलवारी घेऊन त्याच्याकडे धावले, मात्र काही लोकांच्या मध्यस्थीमुळे एजाज बचावला.
एजाजने रबाळे MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून 2 आरोपींना अटक केली असून पिस्तूल दाखवणारा आरोपी अद्याप फरार आहे.
रबाळे MIDC police Thane गुन्हा रजिस्टर क्रमांक 211/24, कलम 307, 323, 504, 507, 34 read with arms act 3, 4, 25 अन्वये सदरचा गुन्हा हा 3/5/2024ला दाखल करण्यात आलेला आहे. यामधील फिर्यादीच्या तक्रारीवरून 3 व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या तक्रारीत त्यांनी असं सांगितलेलं होतं की त्याला त्याच्या घरी येऊन शिवीगाळ करून, मारहाण करून, कोयता आणि पिस्टलचा धाक दाखवून त्याच्याबरोबर भांडणं करत होते. सदरची माहिती मिळताच डीबीच्या पथकाने यातील 2 आरोपी यांना तात्काळ अटक केलेली आहे. त्याच्यातला कोयता जप्त केलेला आहे आणि मान्य न्यायालयात पोलीस कस्टडी घेतलेली आहे. आणि यातील एक आरोपी जो पाहिजे आरोपी आहे त्याचा शोध घेण्यासाठी पथक निर्माण केलेलं आहे. त्याला लवकरात लवकर त्याला पण अटक करून त्याच्यावर पण पुढील कारवाई करण्यात येत आहे.
तर नक्की यांच्या भांडणाच्या पाठचं काय कारण काय होतं?
यामागे काही असं विशेष म्हणून कारण नाही, कारण ते त्यातील जो पाहिजे असलेला आरोपी आहे त्याचा त्या दिवशी वाढदिवस होता आणि तो राहायला कळवा भागात, ठाणे जिल्ह्याच्या भागात राहतो आणि ती बाउंड्री आहे रबाळे MIDC police स्टेशनची. आणि त्यानंतर त्यांनी दारूच्या नशेमध्ये त्या भागातील रबाळे MIDC भागातील राहणाऱ्या लोकांना अशा पद्धतीचा त्रास दिलेला आहे. त्यावर गुन्हा दाखल केला आहे. 2 आरोपी अटक आहेत. तिसरा आरोपी पण आपण लवकर अटक करू.
पिस्टल यामध्ये रिकव्हरी झालेली आहे का?
तिसरा आरोपी जो मेन आरोपी आहे त्याच्याकडे पिस्टल आहे, कोयता जप्त झालेला आहे, ते पण आपण आरोपीला अटक केल्यानंतर जप्त करू.
आरोपींना कधीपर्यंत पोलीस
काल त्यांची मॅजिस्ट्रेटकडे कस्टडी झाली आहे 7 तारखेला.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नंदुरबारमध्ये जाहीर सभा घेत आहेत. डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा नंदुरबारमध्ये येत असून भाजपाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. 1 ते 1.5 लाख लोक या सभेला येतील असा विश्वास भाजपाच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे. यासोबतच सभास्थळी सुरक्षेच्या दृष्टीने देखील उपाययोजना केल्या जात आहेत. नरेंद्र मोदींच्या सभेसाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी दिली आहे. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
डॉक्टर आणि वकील या दोघांचे समाजासाठी मोठे योगदान आहे, त्यामुळे त्यांच्याशी स्वतंत्र चर्चा करून त्यांच्या समस्या सोडवण्यात येतील, तसेच मागण्यांची पूर्तता देखील करण्यात येईल, अशी ग्वाही मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी दिली. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी खांदा कॉलनी येथील खानदेश हॉटेलमध्ये डॉक्टर आणि वकिलांसाठी नमो संवादचे आयोजन केले होते. त्यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, पनवेलच्या माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, शिवसेना तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, महानगर प्रमुख प्रथमेश सोमन, वकील संघटनेचे अध्यक्ष advocate Manoj Bhujbal, doctor Arun Bhagat, doctor Girish Gune, doctor Ramesh Patel, doctor Rahul Kulkarni, Anil Bhagat, Shivaji Thorve आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.